तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आज खूप दिवसानंतर मी माझं शस्त्र हातामध्ये घेणार आहे, म्हणजेच ही आपली रिंग. आणि ह्याच्यावरती मस्तपैकी मी आता अरीवर्क करणार आहे. आणि मेन म्हणजे मला फक्त आणि फक्त दोन दिवसामध्ये मला कसंही करून हे ब्लाऊज द्यायचं आहे आणि तेही फुलवालं अरीवर्क करून. आणि त्या साडीवर तिला तिनं म्हटली की तुला जसं करायचं ना तसं कर, त्याच्यात माझं काही नाही म्हणली. आणि तिला त्या आणि वीस तारखेला तिला पाहिजे ब्लाऊज म्हणजे पाहिजेच. आणि आज आहे शुक्रवार आणि शनिवार आणि रविवार असे म्हणजे एकवीस तारखेचं लग्न आहे आणि त्यामुळं फक्त आणि फक्त दोनच दिवस आहेत. आणि ह्या दोन दिवसामध्ये कसंही करून तिला द्यायचं. आणि तिनं मला दोन पंधरा दिवस झालेत पण मला त्याच्याकडं काही लक्ष देणं झालं नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे मी तिला सांगितले की बाबा अर्ध ब्लाऊज झाले म्हणून. आता हे अर्ध ब्लाऊज आता मी ह्या दोन दिवसामध्ये कशी कव्हर करेल, अर्ध नाही एका दिवसामध्ये मला अख्खाच्या अख्खा आता गळा पण कंप्लीट करून टाकायचा आहे. आणि आत्ता वाजलेला आहे करेक्ट दहा वाजलेत रात्रीचे. आणि रात्रीचे दहा वाजल्यापासून ते बारा वाजेपर्यंतच मला हे वर्क करायचं. आणि बारा वाजेपर्यंत नाही नाही म्हणलं तर पाठीचा अख्खाच्या अख्खा गळा झाला पाहिजे, कमीत कमी तीन राऊंड तरी झाले पाहिजेत. एक मणीचा, दुसरा आणखी एक छोट्या मोठ्या मणीचा आणि तिसरा छोट्या मणीचा, असं करून पूर्ण राऊंड झाला पाहिजे. आणि सोबतच हे जे खडे आहेत हे चेक्सवाले, हे वाले खडे, हे वाले पण लावून झाले पाहिजेत. एवढं आता मी तेवढं माइंडसेट केलेलं आहे. आणि एवढं सगळं करून आज कसं आहे गणपती बाप्पा फक्त साथ दे माझ्या हाताला. आणि आत्ताच ज्यावेळेस मी रिंग जे स्टँड जे असते ट्रायपॉडला, ट्रायपॉडचं स्टँड जे असतं ना त्याला ना मोबाईल लावू लागले होते आणि त्या टायमिंगला माझ्या हाताला चिमटा बसलाय आणि दुखायलाय माझा हात. आणि त्या अगोदर सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे माप काढायचं राहिलं होतं, तर ते माप पण मी काढून घेतलेलं आहे. फक्त आता ह्या जे काय म्हणतात त्याला जे पीस जे आहे ना त्या पीसवर आपल्याला ते माप काढायचे आणि मग पुन्हा त्याच्यानंतर आरीवर्क करायचंय. तर चला माप टाकूयात आणि डायरेक्ट. भरपूर जणांचे कमेंट आले होते की ताई तू का व्हिडिओ टाकत नाही सॉरी वर्कचे वगैरे म्हणून, तर त्या त्यांच्यासाठी मी स्पेशली हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तेही एकदम मोठावाला. आणि आपलं शस्त्र घेऊन आता मी तयार झालेले आहे आणि माप पण काढून झालेलं आहे. आणि सोबतच इथे मी आता हे जे आहे ना माप, ते असं ह्याच्यावरती रिंगवरती टाकून घेते. आणि आणि ज्यावेळेस आपण ह्या रिंगवरती कपडा लावतो ना आरीवर्कच्या, त्या टायमिंगला ना त्या पूर्ण कपड्याला असं एकदम असं टाईट करून घ्यावं लागतं, म्हणजे आपण जे अरीवर्क जे करतोय ना ते एकदम व्यवस्थित येईल. तुम्ही पाहू शकताय हे कसं झालंय, टांग टांग आवाज येतो ह्याचा. आणि आणखीन थोडंसं ह्याला आणखीन फिट करून घेते मी, टाईट करून घेते. आणि मेन गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अरीवर्क करताय ना एखाद्या ब्लाऊजला, तर त्याचा कपडा पण जो आहे तो एकदम चांगला असायला पाहिजे, तरच त्याच्यावरती तुम्ही अरीवर्क करा, नसता अन्यथा तुम्ही अरीवर्क अजिबात करू नका, असं माझं म्हणणं आहे. हे पहा, आणि ज्यावेळेस तुम्ही काय टाकता ना त्यावेळेस असं टिपकतो, त्यावेळेस ह्याच्यावरती एकदम मस्त होतं अरीवर्क करताना. गणपती बाप्पा मोरया. मी चालू करते आता वर्क त्याच्यावरती. आणि हे रेशीम दोरा त्याला मस्तपैकी हातावरती असं काढून लावून घ्यायचं आणि मग पुन्हा टाके घ्यायला सुरू करायचे. मावजी आहे ना आम्हाला न सांगता बाहेर जाते आणि भांडण करून आली एका दुसऱ्या मांजरीसोबत, आणि ती पण दिसायला सेम हिच्यासारखीच आहे. आणि त्या मांजरीने हिला चांगलं नख मारले, तर कसं मारले, आणि तिनं इतकी सायलेंट कधीच राहत नाही, आणि ती आज सगळ्यात जास्त सायलेंट आहे आणि कुणाला बोलत नाहीये किंवा रिस्पॉन्स देत नाहीये कुठल्या गोष्टीला. तिला नख खूप लागले. दाखव रे कुठे ठेव का, ते तशी करते. बंद नाही माव, बंद नाही, नाही नाही, जास्तच नख लागले तिला. आणि हे बघा इथे आतमध्ये लागले, इथे नख, हात पण लावू देत नाहीये तिनं. ए माऊ दाखव की ग बबले, हा दाखव ना, आपण उद्या सकाळी दवाखान्यामध्ये जाऊ. हम्म तुला घेऊन मला दाखव अगोदर. नाहीच दाखवणार मला. हा त्या तिनं ज्यावेळेस झोपेल ना मी त्या टायमिंगला दाखवेल तिला लागलेलं. ती अशी काही दाखवणार नाही, नाहीतर आम्हाला चावल. आणि जास्तच तिनं राग राग करते त्याच्यामुळं. हा तिथे तिथे लागले तिला, तिनं आता जिथे चाटते ना तिथंच लागले.
बघू शकता तुम्ही, ही जी पहिली लाईन आहे ती स्टिच करून घेतलेली आहे आणि मला जे वर्क करायचं आहे ते ह्या पॅटर्नमध्ये करायचं आहे. ह्या पॅटर्नमध्ये इथं खाली इथं फोटो पण देईल मी इथे कुठेतरी, तर तो नक्की पहा तुम्ही. ह्या पॅटर्नमध्ये मी करणार आहे. फक्त एवढंच आहे की ह्याची जी बीट आहेत ही शुगर बीट्स आहेत आणि मला जे वापरायचं आहे ते कट्स बीट यूज करायचे आहेत. तर त्या कट्स बीट्समुळं त्याचं कारण का की जे शुगर बीट जे आहेत ना ते लवकर खराब होतात आणि कट्स बीट जे आहेत ना ते लवकर खराब होत नाहीत, त्यामुळे मी कट्स बीट्स जे आहेत ते यूज करणार आहे. पुढं. तर फायनल माझ्या तीन चेन स्टिच झालेल्या आहेत, ही एक, ही दोन आणि ही तीन. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेबारा करेक्ट. आणि ह्या टायमिंगमध्ये हे पूर्ण कर कंप्लीट झालेलं आहे. आणि इथं आपल्याला लावायचं आहे ते खडे आणि ते कंप्लीट झाल्याच्या नंतर उद्या सकाळी बाकीचे जे आहे ते करून घ्यायचे.